माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी नगर परिषदेत धडक देत प्रशासनाला धारेवर धरलंय. नव्यानं केलेल्या रस्त्यांच्या अवस्थेबाबत त्यांनी जाब विचारला. यावेळी बांधकाम विभागात प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. पाहूया.
संपूर्ण सावंतवाडी शहराच्या दुरवस्थेवर फार नाराज आहे. अनेक विषय नगरपरिषदेने सांभाळले गेले पाहिजे होते. हे शहराच्या एखाद्या रस्त्यावरती पडलेलं कसपट पण उचललं जायचं. आज त्याची झालेली दुरवस्था बघितली तर अत्यंत मनाला वेदना होतात. आणि याचं कारण तुमचं नसलेलं दुर्लक्ष, तुम्ही केलं दुर्लक्ष हेच असू शकतं आणि त्यामुळे दुरवस्था झाली. कुठचाही कर्मचारी या ठिकाणी काम करत नाही. तुम्ही फिरून बघितल्यानंतर अनेक नागरिक सांगतील की हे शहर काय होतं आणि कसं होतं आणि आज शहराची झालेली अवस्था ही बघितल्यानंतर प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये चीड आहे. आज येताना पहिल्यांदा आलो, निमन काही लोकांना घेऊन आलो, कोणालाही बोलवलं, मी एकटा नाही, तर सोबत 4 लोक आलो. वाटलं असतं तर हजारो लोक या ठिकाणी उभी राहू शकतात. सगळ्या रिक्षा चालकांचे नाराजी आहे, त्यांचे जे स्पेअर पार्टचं नुकसान होतं आहे, प्रत्येक गाडीचं नुकसान होतं आहे, त्याची जबाबदारी इथल्या कर्मचाऱ्यांची आहे, इथल्या इंजिनियर्सची आहे. आज बघितले तुम्ही रस्ते, रस्त्यावरती मग रस्ते का खराब झाले द्या उत्तर मला.
हो सर, काही रस्ते जे आहेत आपले ते कबूल करतो की काही मार्केट रोड आहे, एक काही सार्वजनिक पंचायतला रोड जो आहे तो दुरावस्था झाली. ही गोष्ट आम्ही नगर परिषद प्रशासनाने ॲक्सेप्ट करतो.
पण जबाबदारी कोणाची होती?
नाही, जबाबदारी नगर परिषदेची
लक्षात घ्या, ठेकेदाराला टेक्निकल माहिती असते ना, सांगा, ठेकेदाराला माहिती असते.
नाही, आपले कर्मचारी नाही, आपले कर्मचाऱ्यांनी वर्क केलं पाहिजे.
ज्या दिवशी तुम्ही बिल काढलं त्या दिवशी त्याच्यावरती शेरा आहे, 100% योग्य रस्ते असले बिल काढायला हरकत नाही.
हो
कोणी शेरा मारलाय? कोण इंजिनियर आहे इथं? बांधकामचा इंजिनियर कोण मारलाय ना शेरा त्याच्यावरती? उत्तर द्या. हा, 100% काम व्यवस्थित आहे, त्यामुळे बिल काढायला हरकत नाही. महाभ्रष्टाचार कोणाचा? तुम्ही इंजिनियर्स काय करत होता? तुमचा शेरा आहे ना, काय कारवाई करणार सांगा मला याच्यावरती. जबाबदारी घेऊन उपयोगाची नाही, सांगा कारवाई काय करणार ती.
साहेब, 100% आपल्या ह्याच्यामध्ये
नाही मला सांगा, शेरा मारला त्यांनी म्हणजे त्यांनी सगळे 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 टेस्ट घेतले, याचा अर्थ होतो ना.
नक्की 100%
मग का लोकांना त्याचे भोग भोगावे लागले?
ही
काय काही खायची गोष्ट आहे? तुम्हाला वाटलं संपूर्ण नागरिक सोशिक आहे, सावंतवाडीचा नागरिक कोणी काय विचारणार नाही असं वाटलं तुम्हाला? परवा फोन केला होता तुम्हाला, वेळ नाही गेला फोन.
काय वाटलं तुम्हाला? नागरिक शोषिक आहेत, नाही इथं खाल्लं तर चालतं, इथं कोणी विचारत नाही, ही तुमची भावना झाली. नाव काय तुमचं? किती वर्ष काम करताय? हा, एक वर्ष. मारला शेरा त्याच्यावरती. आता उद्या नोकरी गेली तर काय आई वडिलांना सांगणार? इथे असे अमुक अमुक पैसे खाल्ले म्हणून माझी नोकरी गेली म्हणून काय सांगणार? सांगा मला. साहेब, त्यांनी शेरा मारलेला आहे, त्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकत नाही. याचा अर्थ ते कुडपकर मारलाय ना, तुम्ही त्याची चेकिंग केलं, किती पर्सेंट त्याच्यावरती डांबर टाकलं? बीएम वरती 3% वाढले पाहिजे तिथं, हा कार्पेटवरती 6 ते 7% पाहिजे, 5 पेक्षा जास्त पाहिजे. तुमचा मनुष्य होता त्या ठिकाणी? मला उत्तर द्या, तुमचा मनुष्य कोण होता त्या ठिकाणी? प्लांटवरती कोण होता? त्याचं टेम्परेचर किती होतं? आणि इथं आणल्यानंतर टेम्परेचर कोणी चेक केलं? कोणी चेक केलं? मनोज, तुम्ही बोलू नका, बोल, त्यांना बोलून दे. जे
साईटवरती साहेब व्हिडिओ आहेत, डांबर टाकताना तिथे कोणी नव्हतं. माझ्याकडे व्हिडिओ अवेलेबल आहे. तुमचा हा माणूस कोणी नव्हता.
द्या उत्तर याची. काय ना काय एवढं डिस्टर्ब करू नका, नंतर सांगतो.
दादा येऊ नका.
कुडपकर, त्याच्यावरती शिरा कोणाचा आहे मला सांगा. तुमचा आहे, तुमचा आहे, तुमचा आहे. मग दोषी आहेत ना? 100% व्यवस्थित काम असल्यामुळे बिल काढायला हरकत नाही.
एक सबमिशन होतं सर, डिस्टर्ब करतो.
हा
एक सबमिशन आहे. बोला. ते आपण जी गोष्ट म्हणलोय ना, ही गोष्ट ॲब्सोल्युटली ट्रू. ते याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये हा जो मार्केट रोड आहे तो उखडला, खास करून कोकणचं जे दुकान आहे तो पट्टा, त्याचा मधला पट्टा आणि आपलं जे हे आहे कुठलं आधी शहाबुद्दीन आहे, त्याचा जो उताराचा भाग आहे प्रांत ऑफिसाच्या मार्केट तिथला पट्टा.
आम्ही एक काम करतो,
नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा. भटवाडी आहे.
नाही नाही, मी देतो ना.
जे सगळे नवीन
नाही नाही,
तुम्ही
एकाने बोला, एका
रस्ते केलेत ना, एक एक मिनिट साहेब, जे सगळे नवीन रस्ते केले, तुम्ही जर फक्त हे दोनच रस्ते दाखवताय, एकाकडे उतार आहे, एकाकडे पाऊस आहे, एकाकडे आहे, असं यांनी दाखवताय, पण जे सगळे नवीन रस्ते जे केलेले आहेत ते सगळ्यांना प्रॉब्लेम आलेत. आणि तुम्ही जर पावसाचा दुसऱ्याचा पावसाचा भटवाडी मी
भटवाडीचा याचा आहे, तुम्ही चेक केलं
साहेब,
दाखवतो
काम आहे सर,
लक्षात घ्या,
ना, मी दाखवतो ना,
आपल्याशी बोलणं आलं ना.
थांबा थांबा, लक्षात घ्या.
मी दाखवतो भटवाडी,
एक एक
हे टू व्हीलर नाही, 100% रस्ते खराब झाले.
भटवाडी मी दाखवतो.
सगळे रस्ते खराब झाले. एक लक्षात घ्या.
तुम्ही एक भटवाडी ते हे साहेबांच्या बाजूचे रस्ते सांगू ना, मिलाग्रीच्या टोकापासून संपूर्ण बाजारपेठेत आउटलाईन सगळीकडे,
नाही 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 साहेब, मी तुम्हाला सांगतो की नाही नाही, आतापर्यंत सावंत मी
हा पूर्ण रस्ता
काजी दिंडीकडे जावा, गर्दीत जावा, इकडे जावा,
एक मिनिट, एक मिनिट, एक
थांबा रे, एका एकाने बोला ना.
वारंगावाटात जावा, कालपकडे
हा, त्यांना बोलून नंतर बोलतो.
सावंतवाडीच्या शहरातले रस्ते आतापर्यंत जे यापूर्वी होत होते ते अत्यंत म्हणजे त्याला कुठेच नाव ठेवण्यासारखं नव्हतं, पण यावर्षी जे सगळे रस्ते झालेले आहेत त्या सगळ्या रस्त्यांना प्रॉब्लेम आहे.
त्यावेळी इंजिनियर हेच होते ना की दुसरे होते?
हे कारण काय? कारण काय?
कुडपकर साहेब, तुमची सर्व्हिस आता किती वर्ष आली?
तुमचा कोण ऑफिसर जाग्यावर नसतो, तुमचा कोणाचा त्याच्यावर हे नाहीये, कंट्रोल नाहीये.
बरोबर, मग तुम्ही त्यावेळी रस्ते का खराब होत नाही होते, आताच का झाले, आताच का झाले ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावेळी सुद्धा बिला तुम्हीच काढी होत्यात, मापा तुम्हीच देत होत्यात, उन्हात जाऊन उभे तुम्हीच टोपी घालून रवी होत्यात, आमका माहिती आहे. मग आता ह्या 2.5 वर्षात जा काय नगरपालिकेत चालला त्याका जबाबदारी तुमची नाही.
हा, मग आता
माझी
माझ्या
तुमच्यावर कारवाई करून घ्या. एवढ्या कोटी रुपयाचा तुम्ही सावंतवाडी शहराचा कराच्या रूपात इलेल्या पैशांचा नुकसान केले आहे, एका जबाबदारी मग तुमची असा.
म्हणजे ह्याच ऑफिसरने ह्याच ऑफिसर
मग ह्यांच्यावर करा कारवाई, काढवा त्यांचा रिपोर्ट.
कबूल करताय.
एक मिनिट, ह्याच ऑफिसरने ना म्हणजे माझ्यासमोरचा रस्ता खराब झालेला मी त्यांना सांगितलं, त्यांनी लगेच त्याचं बिल थांबवलं
ह्याच्यापूर्वी काम केलेलं आहे.
नाही नाही,
आणि त्याला बिल दिलं नाही शेवटपर्यंत.
आपल्या आपल्या पक्षामध्ये जे
म्हणजे यांनी जे मध्ये कामं केलेली ती, मग हे आताच का होतंय? याच्यावर तुमचा कोणाचा कंट्रोल नाही म्हणून तुमचं हे सगळं वाटेल तसं चाललंय की का चाललंय? कारण त्यावेळी हे होते, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, सगळे होते.
असं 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 अशी कोणती बाब आहे
हो साहेब, मी सांगतो, हे बोलतीलच. मी सांगतो, एक काम झालं ना, पालव साहेब आमचे इंजिनियर होते, काम झालं की एका कामावर चारदा जायचे, किती झालं बघायचं, बिल काढताना तुम्ही बिल करा, राहुल तुम्ही करा, तुम्ही जाऊन मापं घेऊन या, हे घ्या, आणि त्याचं बिल एवढं काटोपरपणे व्हायचं.
ते नको रे, अगोदरच सांगू, आताच जरा सांगताय.
आज 2.5 वर्षात तुम्ही जर सगळी माहितीच्या अधिकारात घेतली की नाही, इस्टिमेट अव्वाच्या सव्वा केली आहे, एवढा गटार बांधला 11 लाखाचा, हे पूल बांधलं 15 लाखाचं, लाखाशिवाय ह्यांची कामं नाही आणि एकही काम धड झालेलं नाही, केलेलं नाही, हे कधी का साईटवर गेलेले नाही काय. आणि फक्त पूर्ण इस्टिमेट काढायचं, त्याचं बिल करायचं आणि पूर्ण बिल काढून पालव साहेबांची एवढी इस्टिमेट तपासा, झालेली कामाची सगळी इन्क्वायरी करा. एक काम समजा 5 लाखाचं काम असलं, कॉन्ट्रॅक्टर बोंब मारायचे, पालव साहेबांनी आमचं बिल बघलं, 5 लाखाचं काम असं आणि 2.5 लाखाचाच बिल काढल्याने, 3 लाखाचाच काढल्याने, एवढी कटसाट केल्याने. आता हे का होणार नाही, का होत नाही हो? आता तुम्ही कुठची मापं घेता?
झालेल्या कामाचेच मापा.
हा हो, गर्दीतला गटार केला तुम्ही, 11 लाखाचा गटार तो राहुल, 11 लाखाचा गटार तो तुका कितींदा सांगलंय, झालेल्या कॉन्क्रीट असलेल्या कॉन्क्रीटवर ह्या मारल्या.
बाळकृष्ण.
हा
2 मिनिटं आता हे बघा, जाग्यावरती माप घेतल्याशिवाय गटरच बांधलं, त्याची डिझाईन नाही. आता एखादी हे बघा लक्षात सांगतो, मला बोलायला द्या.
असं आहे हे आपण
एखादी नाल्याची भिंत बांधायची असेल त्याचं डिझाईन नको, त्याची किती लांबी रुंदी त्याची नको.
हो हो, एस्टिमेट प्रॉपर हवं ड्रॉइंगचं.
3-3 फुटाच्या रुंदीचे हॉल बांधले म्हणजे एस्टिमेट संपवलं. तुम्ही कधी जाऊन जागेवरती बघितलं? सीओ म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुम्ही जागेवरती जाऊन कधी बघितलं?
साहेब, आपले इथे जे रस्ते किंवा कामं चालू असतात त्या ह्याच्यावर माझं स्वतःचं सगळ्या जागेवर नाही व्यवस्थित जाणार, म्हणून तुम्ही शक्यतो
तुम्हाला मी आता पण दाखवतोय, त्या ठिकाणी त्यांनी 3 फुटाची भिंत बांधली, ज्या एस्टिमेट नसलेलं भिंत बांधून ते एस्टिमेट सगळं झिरवलंय.
अशी बाब असेल
हा
काही गरज
तर
हा म्हणजे हा
नसताना साहेब, गरज नसताना
अशी बाब असेल तर निदर्शनास आणा,
गरज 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 नसताना
एक एक
क्रॉस व्हेरीफाय
हा
मीटरची हॉल टाकली आहे, त्याचे पैसे दुसऱ्या ठिकाणी वापरता आले असते.
नक्की करू.
हा किंवा ती तो नाला पूर्ण झाला असता.
ज्या ठिकाणी 9 इंचामध्ये भागलं असतं, 9 इंचामध्ये भागलं असतं, एक एक मीटर वापर केलाय.
तीच पद्धत गटराची आहे. आता 11 कोटी रुपये, 11 लाख रुपयाचं ते गटर सांगताय, काय गरज होती?
गरडचं म्हणत आपण
हा, दुसरं एक सांगतो, वारंगावरचा तुम्ही संजय सावंतकडनं रस्ता केला, कॉन्ट्रॅक्टरने बोर्ड नेऊन क्लासिक रेसिडेन्सी लावला, रस्ता कितपर्यंत गेला हो?
वारंग वॉर्डमध्ये जेलकडनं हे आपले संजय सावंतच्या तिकडनं रस्तो केलाय, तो रस्तो तुम्ही कॉन्ट्रॅक्टरनी बोर्ड क्लासिक रेसिडेन्सी पर्यंत लावलो, म्हणजे संजय सावंत अर्धवट ह्या होती बघा त्या बिल्डिंग पर्यंत रस्त्याचं काम कितपर्यंत झाला? रेड आमचे इंजिनियर जे पूर्वीचे रेडकर होते त्यांच्या घरापर्यंत होया, पुढे 100 मीटरचा कामाचा बोर्ड नेऊन लावतात कॉन्ट्रॅक्टर. लोक माका तर विचारी होते, बाबा हे पैसे तू खालाय काय, तुझं लक्ष नाही, मग तुम्ही काय एवढ्या लांब कसं गेलो बोर्ड?
अशी
इस्टिमेट किती लाखाचं ते?
ये
हा, मग बोर्ड इतके काम करूक नाही तर बोर्ड एवढा लांब का?
दाखवते.
त्याच्यात 0 to 100 हे कसं तुम्ही घालता?
साहेब, प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे साहेब,
मोठा भ्रष्टाचार आहे याच्यात.
आपण
प्रचंड मोठा. लक्षात घ्या, मी हे बघा, मी आज आणलंय, लक्षात घ्या, माझ्याकडे मी संपूर्ण शहरात फिरून तुम्हाला दाखवणार.
साहेब, माझी विनंती असेल, आपण म्हणालात ना, साहेबांनी दोन गोष्टी सांगितल्या, मी त्या दोन्ही गोष्टी क्रॉस व्हेरीफाय करायच्या. आपण सांगितले गरडचंद, आपण सांगितली ती एक क्रॉस व्हेरीफाय करायची. जर तशी आवश्यकता तिथे खरंच होती का याची आम्ही नक्कीच पाहणी करू. आवश्यकता असेल तर काय आपलंही म्हणणं काहीच नसणार.
नाही साहेब, आमचं असं म्हणणं आहे की जे झालेले आहेत आता रस्ते आहेत, ज्याला खड्डे पडले पूर्णपणे 80 नाही 90% शहरामध्ये रस्ते खराब झाले, त्यांची फेर चौकशी झाली पाहिजे 8
आता फायनल टाकलं.
सगळे रस्ते खराब.
दिवसामध्ये. लक्षात घ्या.
ठीक, काही
8 दिवसामध्ये लक्षात घ्या रस्ते, नाहीतर संपूर्ण रिक्षा चालक, वाहन चालक संपूर्ण घेराव घालणार. आज सांगतोय तेव्हा मला हौस नाही. मी इतके दिवस रोज सांगायचो, माझी बाबा नगर परिषद आहे, तिची बदनामी होऊ नये, माझी नगर परिषद आहे, त्याच्यावरती काहीतरी डाग लागू नये, ही माझी भावना होती. परंतु इथं यायला लावलं, आज झालेली दुरवस्था. 2 कोटी रुपये तुम्ही प्राधिकरणाकडे वर्ग केले, कशासाठी केले? नळ पाणी योजनेची पाईपलाईन टाकण्यासाठी, बरोबर? आठवतं का? सावंतवाडी नगर परिषदेने तुम्ही याच्या अगोदर केले, का पूर्ण झाली नाही ती नळ पाणी योजना?
मी याच्या आधी केली ती एक मिनिट, भाऊ बिसे कुठे? भाऊ बिसेंना बोलवा.
ठीक आहे, येऊन दे त्यांना, परंतु ह्याची निश्चिती करावी लागेल ना. ह्या प्रकरणी संपूर्ण सावंतवाडी शहरात तुम्हाला फक्त 2 ते 3च रस्ते त्यांनी दाखवले. हा ठेकेदार गुरमट ठेकेदार, काल त्याला मला फोन करण्याची हिंमत होते. ह्याच ठेकेदाराने 6 वर्षा 7 वर्षापूर्वी 2 रस्ते बोगस केले होते. कोणाला माहिती आहे? माहिती आहेत ना? जिओची आता मला सांगा, त्याच्यानं करून दे, जिओची खोदाई किती होती? जिओची लाईन टाकली, किती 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 लाख रुपये भरले गेले? कोण अकाउंटंट कोण आहे? बोला, अकाउंटंटला बोला.
कितीच आहे त्याचं? साहेबांना सांग कितीची
85 लाख रुपये भरले, 45 लाख.
45.
स्क्वेअर मीटरला किती पैसे घेतले जिओच्या लाईनसाठी?
नाही नाही, हे गेल्या वर्षी गॅसचं आहे,
जिओची गेल्या वर्षी ह्या वर्षी तर काय?
नाही, मागच्या वेळी
गॅसचं साहेब म्हणायचं का आपल्याला?
नाही, गॅसची
वेगळ्या, दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी.
हो, दोन्ही वेगळे सांगतो. जिओची लाईनची किती लाख रुपये भरले? जिओची लाईन जास्त होते, मी सांगतो, लक्षात घ्या. त्याच्याकडनं 42,000 स्क्वेअर मीटर किंवा 29,000 स्क्वेअर, 3,900 स्क्वेअर मीटर घेतलंय किंवा 4200 स्क्वेअर मीटरने घेतलंय, बरोबर?
साहेब, काल तुम्ही कॉन्क्रिटीकरण केलं शिरोडा तो उंचवटा करून ठेवला ना.
आणि ते वाशे टाकून दिली.
काल केलेलं आहे.
हो, तो पण तो कॉन्क्रिटीकरण उंचवटा करून ठेवला.
काल त्याच्या ह्याच्यामध्ये साहेब तिथे केलेली आहे. त्याचा काही भाग जो आहे तो शिल्लक पण राहील, तो आपण आज करून घेऊ. त्या ह्याच्यामध्ये उंचवटा झाला असेल तर मी बघायला सांगतो, कारण मी स्वतः तिथे होतो, जवळपास मी स्वतः 10-15 मिनिटं इथे होतो, पण त्यावेळी तर असा कोणता प्रकार माझ्या निदर्शनास आला नव्हता. आणि मी त्यावेळी पण सूचना दिलेल्या होत्या की त्याची खात्री करा की असा उंचवटा वगैरे होऊ नये, पण जर झाला असेल तर आम्ही रेक्टिफाय करू शकतो.
आपल्या इथे कुठे आरोग्य खोदाई कुठे एवढीच झाली, खोदाई झाली की तेवढाच भाग बुजवा. अर्ध्या रस्त्यावरती एक पदर टाकला, ही खरी गोष्ट. कारण काय गरज काय होती? एस्टिमेट कुठचा झिरो केलं मग ह्या साईडचा काय झिरो कुठं पण काय सांगताय हो?
झिरो करण्यासाठी. हाईट वाढते ना. आणि रस्ता
एका साईडने बरोबर साहेब, एका साईडने हाईट वाढली आहे तर टू व्हीलर अशी होते गाडी.
काय सांगताय, काय गरज आहे सांगा? तर गेल्या वर्षी लोकं पडतायत.
इथे बघा समजा वाटाय होते ना हो? एका साईडने हाईट वाढल्यामुळे गाडी मध्ये सरकते अशी.
तो विषय प्लीज वेळ द्या. मलाही त्यातली आता सध्या
परंतु भ्रष्टाचार निघत नाही ना. आज रिटायर जरी झाले तरी पेन्शन होती त्यांच्या, गदा येईल त्यांच्या, बरोबर नाही? अशी भावना झाली, मी आता रिटायर होऊन जातोय, मी काय केलं तरी चालेल.
नाही, अशी कोणाची भावना नसणार साहेब.
अहो, भावना असते मग अशी काय परिस्थिती? लोक पडतायत. मग ऐकून घ्या, माझा मित्र पडला, त्याला लागलंय, 15 दिवस तो कामाशिवाय राहिला, त्याला 1000 रुपये पगार, हाताच्या पोटावरती भरणा त्याला काय करायचं?
तुम्ही साहेब बघा,
नाही, जिओचा विषय मी बघतो साहेब. मी उगीच
खूप परिस्थिती डेंजर.
काय झालं माहिती आहे ना? काय झालंय माहिती आहे ना साहेब? हा रस्ता आहे ना, अर्ध्यापर्यंत एवढं मारलं, अर्धा तास सोडून दिलं. हा पॅकअप ह्याच्यासाठी केलं.
कुडाळकर साहेब, आता जी,
राजा, पाणी घे, पाणी घे.
ही जी लेवल आहे ना, ही जी लेवल आहे ना,
गॅस लाईन जी आहे, खोदाई चाललेली याची जी खोदलेले चर हे कोणी भरूचे असत?
त्यांनी पैसे भरले ना.
हा? मग तुम्ही नगरपालिका आज गाडी शिरोडा नाक्यावर दोनदा गाडी आत गेली, आमच्या बांदा नाक्याच्या पुढे 2 दिवसांनी एक गाडी आत जाता.
आपल्याकडे भरले तर आपण
बांधण्याचा आपला नाही.
हो, मी सांगते तुमका, ह्याची लाईन आहे.
कुडपकर साहेब, हो, कुडपकर साहेब, तुम्ही संचयनीकडनं कधी गेला या संचयन रस्त्याने कधी? हार्ट ऑफ सिटी मधला विषय हो. रस्त्याच्या लेवलीत एवढं खड्डो गटारा एवढं एवढं लांब, तर माझी एका साईडने गाडी गेली, माणसाकडून काढूची लागली. काय परिस्थिती आहे ही?
नाही, त्या ह्याच्यामध्ये
समोरच्या बिल्डिंग
खड्डा बुजवा हा पहिलं तो काय तक्राराची व्यवस्था दिसता का नाही तो? हो बघू नाही.
साहेब, तेवढं
त्यांच्या गोष्टी बिल्डरांसाठी केल्या जात आहेत या शहरात या 2.5 वर्षात.
किती कुठेपर्यंत मंजूर आहे तो पुढच्या टप्प्यातला मंजूर आहे? किती कोटी त्याला मंजूर आहे? किती लाख मंजूर आहे त्याला? मग तो कुठपर्यंत जाणार?
बघून म्हणजे इस्टिमेट तुम्ही केल्यात, सगळं तुम्ही करायचं आणि बघायचा कोणी?
मंजूर आहे तर मग ताबडतोबच कशाला केला नाही? तिथपर्यंत अर्धवट 10 मीटर नेऊन का थांबवला?
पैसे सगळे त्याची लांबीची त्याला
लांब समजू शकतो, तुम्हाला माहिती नाही. एखादी गोष्ट मीच करतो आणि मलाच माहिती नाही, मग ह्याच्या अर्थ दुर्दैव नाही. मीच केलेलं इस्टिमेट आणि मीच आज सांगतो, बघून सांगतो, याचा अर्थ काय? बिलं काढताना असं सांगतात, सगळं काढतात, तुमचं काय ते ठरलेलं मोकळा करतात आणि गप्प असतात. जनतेचे पैसे सावंतवाडी शहरातले. हा, तुम्ही आता गावडे साहेबांनी जे सांगितलं, तुम्हाला कुठून सुरुवात करायची आणि कुठे एंड करायचं हे माहिती नाही. तुम्ही केलंय ना इस्टिमेट? कोणी केलं इस्टिमेट? इस्टिमेट कोणी केलं? हा, तुम्ही केलं तर तुमचं माहिती नाही.
100% इस्टिमेट तुमचे बोगस आहे, सगळी जबाबदारी तुमची येते. मग तुम्हाला मगाशी सांगितलं, आता रस्ता खराब झाला म्हणून सांगितला, बरोबर, तुम्ही त्याची जबाबदारी घेतली, परंतु ह्यांचा शेरा आहे की 100% योग्य म्हणून रस्ता द्यायला पैशाचं बिल काढायला हरकत नाही.
मग आजपर्यंत जी कोट्याधीश
जबाबदारी तुमची नाही, जबाबदारी येत नाही तुमची.
या विषयी माझ्या घरी आला तुम्ही ना, आणलात ना.
म्हणजे तुम्ही सगळे टेक्निकल कॉन्ट्रॅक्टरला
तुमच्या घरी नाही, बिल्डिंग
आता मी सांगतो ना, मला काय माहिती आहे तुम्ही सांगतो ना.
माहिती नाही, टेक्निकली जबाबदारी दोघांची तुमची.
आता ते बदका बितकाचं काय आहे ना सगळं सांगतो ना मी.
घ्या त्यांचा जबाब.
हा उमेश सर
ते म्हणतायत आपली जबाबदारी आहे,
हा
तो विषय नाही आहे साहेब.
पाठवा कलेक्टरकडे.
सांगतो का काय कारभार चाललाय ना,
कामगारांनी
त्यांची घ्या जबाब द्या त्यांचा.
काय कारभार चाललाय ना, कशी बदकं लागतात कोणाला ना ते सांगतो ना मी.
ते जर तुमच्या समोर देत असतील जबाबदारी, ही सगळं झालेली
साहेब, माझा कामगार कचरा घेत होता तुमच्या इथे, त्याला
कचरा
ह्या 2.5 वर्षात झालेली
तापवलं
घेतो त्याला
सगळी कामं बोगस आहेत, घ्या
मी साहेब.
ट्यूबलाईट ट्यूबलाईट त्याला
त्यांचा जबाब.
ऑनलाईन त्यांनी
नेटातला विचारा,
पण त्याला तापवलं मी,
बोलतायत ते लक्षात घ्या.
ऑनलाईन बोलतायत,
त्याच्यासाठी तापवलं, त्याच्यासाठी आलो,
नेटातला विचारा.
सगळं रेकॉर्डिंग होतंय, घ्या त्यांच्यावर आणि
मी बदकाचा विषय सांगतो ना आता,
साहेब, त्याच्यासाठी चाललो
पाठवा पुढे.
कळलं ना?
मी.
मला फोन केला पाहिजे होता तुम्ही.
पुढे काय करायचं आम्ही बघतोय.
आयुष्यभर मला माहित नव्हतं ना.
नाही, तुम्हाला दाखवणार मी आता.
कुठपर्यंत येणार ते सांगा.
साहेब, हे काम करायचं
नाही साहेब, तुम्हाला सांगतो ती गरजच नाही तिथे.
हां
मला
मी सांगतो तुम्हाला साहेब, ते निव्वळ आणि निव्वळ त्या बिल्डरांसाठी केलेलं आहे साहेब.
साहेब, तसं जर प्रकार असेल ना तर आम्ही काम थांबवतो. मी स्पष्टपणे इथे सांगतो. एकदा नाही नाही नाही, आता जे झालं, दुसरा जो टप्प्यातला निधी आलेला आहे त्याचे
काम झालं ना साहेब.
तुम्ही बघा ना साहेब, ते
पाणी
हे बघा,
तो बंदिस्त नाला
एक्झॅक्टली मी तेच म्हणतो,
हे बघा, आम्ही कुठची
करून कुठपर्यंत
जाऊया आता तिथे,
कामं 2 मिनिट,
पोहोचणार ते बघा.
तिथे जाग्यावर जाऊया, तुम्ही बघा.
कुठची कामं थांबवण्यासाठी आम्ही आलो नाही, लक्षात घ्या.
नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही म्हणून नाही, तुम्ही म्हणून नाही बोलतोय.
दुसरं लक्षात,
आवश्यक नसेल, आवश्यक जर नसेल तर मग आपण
आवश्यक जी आहे ती कामं व्हायलाच पाहिजेत, त्याला तिथं कुठे हे नाही.
परंतु
सध्या थांबूया.
शहरातले जे गरज आहे त्याला प्राधान्य द्यायला पाहिजे की मला सांगा.
100%
तोच नाला करण्याचं प्रयोजन काय?
हा, तोच नाला करायचा
2 मिनिटं, अप्रोच रोड मेन रस्ता, हा मेन रस्ता खाली किती आहे?
तोच एक नाला तुम्ही
3 फुटाने, आणि हा स्लॅब 2 फुटाने वरती आहे. मग जर ह्याच रस्त्याला त्याचा वापरच होऊ शकत नाही, बरोबर ना?
100% बरोबर.
हा, मग हे चुकीचं नाही तुमचं नियोजन?
पुढचा स्लॅब ड्रेन आहे ना, तो पण आता नवीन
स्लॅब ड्रेन तुम्ही उंच कराल, परंतु त्या साईडने चढवले, मला माझ्याकडे खोटं नाही बोलू शकत हो कुठं.
नाही नाही, पण साहेब
आणि कुठे पोहोचणार असं सांगा ना मला.
तर तरी जर करायचं झालं ना तरी जे मी सांगतो भाव्यांपर्यंत तुम्हाला रस्ता उचलावा लागेल, हे तर
100% बरोबर.
हो, दोन्ही हो हो बरोबर.
बरोबर झिरो आणायसाठी भाव्यांपर्यंत आणि तिथं वरच्या इकडे तुळसूलकरांपर्यंत, म्हणजे किती किती खर्च आहे त्याला?
त्या स्लॅबची हाईट
त्याला किती खर्च आहे? म्हणजे चुकीचं तुम्ही बोलू शकत नाही. इथं कोण बसलाय ते लक्षात घ्या, लक्षात घ्या.
हो साहेब, उद्या कोण करेल, कोण असेल, कोण नसेल, ही गोष्ट अलविदा.
हो साहेब, मला माका बोलू 2 मिनिटं.
उद्या एवढा मोठा
तुम्हाला तुम्ही रिटायरमेंटला
बऱ्याच बऱ्याच वेळा होतं
तुमचे महिने किती राहिले ते मला
किती
मोठं काम
सांगा,
नाही
असेल ना.
मग 100 वर्षाचं नियोजन
साहेब, 100
थांबा,
सांगा.
साहेब,
रिटायरमेंटला किती दिवस राहिले?
हा,
दूरदृष्टी ठेवून नियोजन केले ना ते 100% हे तुम्ही स्लॅब टाकले, तुम्हाला त्याचा वापर करता येतो, सगळं करता येतं.
किती दिवस? हा, डिसेंबरला, बरोबर. 8 महिन्यात तुम्ही रिटायर.
हे दूरदृष्टी नियोजन आहे.
8 महिन्यात, 8 महिन्यात बाकीचं होणार ते.
त्या साहेब काही वापरच होणार नाही, तुम्ही जाऊन बघा.
हा, मग का तसं तुम्ही तुमच्या कारकिर्दीत का असं उलट सुलट करून ठेवताय?
आणि मी चुकीचं सांगितलं तर मी तुमची माफी मागायला तयार आहे. चुकीचं सांगत असेल तर सांगतो, चुकीचं सांगत असेल तर मी माफी मागायला तयार आहे.
कुठच्या बिल्डरच्या भल्यासाठी हे चाललंय?
जे चूक आहे ते आहेच साहेब, ते कबूल करायला पाहिजे तुम्ही पण.
हा.
ठीक आहे, आम्ही म्हणून मी स्वतः म्हणतो.
बघ, मी एका शब्दात सांगतो, बांधकाममध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. बांधकामचे केलेले मार्च, एप्रिल, मे ह्या तिन्ही महिन्यातले रस्ते सगळे चेक करायचे, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करा. बांधकाम विभागाचा विषय इथं संपवतो मी.
आम्ही सर्व नगरसेवक उपोषणाला बसणार नगरपालिकेत येऊन.
काय काय आरोग्य विभागाला घ्या, आरोग्य विभाग या.
आम्हाला स्पष्ट आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.